आयोजक जे आहेत त्यांना धन्यवाद. ही पहिली बौद्ध धम्म परिषद आहे की ज्या ठिकाणी तुम्ही कव्वाल्या नाही ठेवल्या आणि गाण्यांचा कार्यक्रम नाही ठेवला आणि शेवटचं भाषण असताना उठूनही जात नाही आहे. मोठे कट्टर आहात तुम्ही, धन्यवाद. कारण आजचा काळ जो आहे, गेल्या दहा वर्षामध्ये या गाण्यांनी कव्वाल्यांनी इतकं भंडावून सोडलेलं आहे अख्ख्या समाजाला की चांगले विचार ऐकायला कोणी उपस्थित राहत नाही. नाहीतर लाखोच्या संख्येने डीजेच्या नादामध्ये पागल झाल्यासारखे झालेला समाज आहे. पण तुम्ही मुदखेडवासी जे आहात अतिशय चांगले आहात, तुमचं अभिनंदन. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता यशोधरा, माता विदिशा या सर्व प्रेरणांना मी विनम्र अभिवादन करतोय. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असा मला वाटतोय. आजच्या या घडीला दोन हजार चौदा पासून जे काही देशामध्ये घडत आहे अतिशय भयान आहे आणि ते भयान वास्तव मांडत असताना आदरणीय युवक कवी नितीनजी चंदन शिवे सर, नितेश कराडे सर यांनी त्याच्यावर भाष्य केलेलंच आहे. मी त्यावर काही जास्त बोलावं असं नाही आहे, परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गुलामीतून आपल्याला काढलंय आणि आज छप्पन नंतर आपण जेव्हा इथपर्यंत आलेलो आहोत, आज समाज कसा आहे, कसा दिसतोय, कसा वागतोय त्याचंही आपण विश्लेषण करायला पाहिजे. कारण समाज तुटतोय, माणूस माणसासारखा वागत नाही आहे. आणि अशा काळामध्ये मला वाट मला आठवत आहे की बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीसला महाड चौदा तळ्याला आग लावली. त्यावेळेस त्यांनी असं बघितलंय की हिंदू समाजामध्ये काही सामाजिकता आहे का ते बघायसाठी त्यांनी हे केलंय. त्यांच्यावर हल्ले झाले. बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचं आंदोलन केलंय की हिंदूंमध्ये काय धार्मिकता वाचलेली आहे का तेही बघण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. आणि बाबासाहेबांनी पुणे करार राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये ज्या काही अधिकार मिळालेत आणि त्या अधिकाराला ज्या पद्धतीने गांधीजींनी सुरुंग लावला आहे, तेव्हा बाबासाहेबांना कळलंय की या देशामध्ये अस्पृश्यांचं स्थान जे आहे ते नगण्य आहे, ते या देशाचे नागरिक आहेत किंवा नाही आहेत हे कळायलाच मार्ग नव्हता. आणि बाबासाहेबांनी एकतीस मे एकोणीसशे छत्तीसला मुंबई इलाक्यामध्ये महार लोकांची परिषद घेतली, पन्नास हजार लोकांची. आणि हे करत असताना त्याच्या आधी मातंग समाजाच्याही परिषदा घेतल्या.
विविध जातीच्या परिषदा घेतल्या आणि एकतीस मे ला बाबासाहेब विचारतात आपल्या समाजाला की जो समाज तुम्हाला पाणी पिऊ देत नाही, जो समाज तुम्हाला स्पर्श करत नाही, जो समाज तुम्हाला शिक्षण घेऊ देत नाही, अशा समाजामध्ये तुम्ही राहावं असं मला वाटत नाही. मी ठरवलं आहे की या समाजात, ह्या या हिंदू धर्मात मी मरणार नाहीये. तुम्ही माझ्यासोबत येणार किंवा नाही आहे नाही येणार. सर्व पन्नास हजार लोक म्हणतात की बाबासाहेब तुम्ही ज्या दिशेला घेऊन जाणार त्या दिशेला आम्ही येणार. आणि काय आश्चर्य बघा, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीवर पन्नास हजार नव्हे सात लाख लोक तिथे उभे आहेत. ते बाबासाहेबांचे क्रांतिकारक आहेत आणि बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. त्या बावीस प्रतिज्ञा देत असताना हे क्रांतिकारक सात लाख लोक जे आहेत ते बाबासाहेबांच्या सोबत आहेत. बाबासाहेबांनी जेव्हा घोषणा केली होती तेव्हा या देशाचा खोटा स्वातंत्र्यवीर विदा सावरकर त्यांनी असं म्हटलं होतं की हा भिक्षुक आंबेडकर करून करून काय करणार आहे, हजार लोक इकडे येतील आणि कालांतराने हिंदू धर्मात परत येतील. पण तसं झालं नाही. राहुल सांकृत्यान, महापंडित राहुल सांकृत्याननी म्हटलं की बाबा साहब ने बुद्धिज्म का ऐसा झंडा गाड़ दिया इस देश में जिसको सदियों तक कोई हिला नहीं सकता. आणि ते खरं ठरलंय. बाबासाहेबांचा प्रवास जो आहे तो आपल्या सर्वांना माहित आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही. पण बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणीसला पहिल्यांदा जे आपलं पाऊल मोठं केलेलं होतं या आंदोलनामध्ये, ती घटना होती South Bureau Commission. South Bureau Commission पुढे बाबासाहेबांनी जे मांडलं होतं की विराज शिंदे जे होते मराठा समाजाचे, सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते तेव्हाचे, इंग्रजांनी त्यांना जेव्हा विचारलंय की या अस्पृश्य समाजाचे प्रतिनिधी पाहिजेत आपल्याला, तर विठ्ठल रामजी शिंदेंनी अस्पृश्यांचे प्रतिनिधी न देता त्यांनी मराठ्यांचे प्रतिनिधी दिले. बाबासाहेबांना हे कळलंय तेव्हा बाबासाहेबांनी पत्र लिहिलंय त्यांना की विठ्ठल रामजी शिंदे कोण लागून गेलेत. आणि बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या त्या संघर्षानंतर अस्पृश्यांच्या प्रतिनिधी घ्यावं लागले आणि ती लढाई अशी पुढं पुढं आणत बाबासाहेब घेऊन गेले. आज वर्तमानात जगत असताना आपल्याला असं दिसतंय की बाबासाहेबांनी आपल्याला तीन मूळ संघटना दिलेल्या आहेत. त्या संघटनांचं नाव आहे समता सैनिक दल, जे एकोणीसशे सव्वीसला दिलंय. बाबासाहेबांनी दुसरं संघटन जे दिलंय ते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया. तिसरं संघटन दिलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
बाबासाहेबांनी रिपब्लिकन पार्टीच्या आधी शेड्यूल कास्ट फेडरेशन, त्याच्या आधी स्वतंत्र मजूर पक्ष, स्वतंत्र मजूर पक्ष हा जगभरात गाजला गेलाय. कारण मजुरांचा हा नेता जो आहे हा ज्या ज्या जिथे जाती धर्माचं काहीच नाही आहे. स्वतंत्र मजूर पक्ष हा देशामध्ये फोफावला आहे, मोठा झाला आहे. आणि मग भारतामध्ये क्रिप्स कमिशन येत आहे. त्या क्रिप्स कमिशन पुढे बाबासाहेब जातात अस्पृश्यांचे अधिकार मागायला. क्रिप्स कमिशन असं म्हणतंय की तुम्ही मजदुरांचे नेते आहात की अस्पृश्यांचे आहात. आणि तेव्हा बाबासाहेबांना कोणीच पकडल्या जात आहे. बाबासाहेब लगेच स्वतंत्र मजूर पक्ष डिझॉल्व करतात आणि रि शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करतात. बाबासाहेब आपल्यासाठी जे मोठे होते ते न्यारे होतात आणि लगेच नंतर बाबासाहेब रिपब्लिकन पक्षाची स्थापना करतात. बाबासाहेबांनी ज्या तीन संघटना दिल्या त्या संघटनाचं करतोय काय आपण? बाबासाहेबांनी one man one vote one value दिलंय. जगामध्ये असं सहजासहजी कुणाला मिळालं नाही. ते व्हॅल्यू जे आपण दारूच्या शिशीमध्ये, साड्यांमध्ये, थोड्याशा पैशांमध्ये विकतोय, याच्यापेक्षा बाबासाहेबांवर दुसरा कोणता सूळ आपण उगवणार नाही. बाबासाहेबांसोबत आपण गद्दारी करतोय. बाबासाहेबांना पॉलिटिकल थॉट्स दिलेले आहेत. राजकारण हे महत्वाचं असतं. त्या राजकारणाचं केलंय काय आपण? त्या राजकारणाची ऐसी तैसी केली आपण. आणि हे राजकारण करत असताना आज राजकारणामध्ये आपली कुठंच अवकात नाही आहे. आपण कुठंच नाही आहोत, कुठंच काही आपल्या अवकात नाही आहे, आपलं वजन नाही आहे. ही अवकात आपल्याला निर्माण करावं लागलं लागणार आहे.
कृपया महिला मंडळाला विनंती आहे, शांतता धारण करावी.
आपली किंमत जी आहे,
महिला मंडळाला विनंती, आपला आवाज येतो येते.
आपली किंमत जी आहे ते मोठी करावं लागेल. ती किंमत अशी होणार नाही, कारण आपली माणसं कराळे सरांनी जसं म्हटलंय की मी तिकडे गेलो तरी तसाच बोलेल, पण कराळे सर असं घडत नाही कधी. तिथे गेल्यानंतर आमचा रामदास आठवले जो आहे, त्यांचे रामदास आठवले होतात, खोके घेतलेले तसेच होतात, ती बदलतात. आणि हे बदलणं जे आहे ते थांबवावं लागणार आहे. आपण जे आहे बाबासाहेबांनी जे सांगितलं त्या मार्गावर चालायला पाहिजे. आपण व्यक्तिवादी झालेलो आहोत. बाबासाहेबांनी व्यक्तिवादाचा विरोध केलाय, व्यक्तिपूजेचा विरोध केलेला आहे. व्यक्ती चांगले असते तर नक्कीच त्यांच्या पाठीशी जा, पण जी माणसं बाबासाहेबांच्या विचारांना घेऊन चालत नसतील, जे बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाला मानत नसतील, अशांच्या पाठीशी जाणाऱ्यांपैकी आपण नसावे.
बाबासाहेबांचं तत्वज्ञान सर्वात जास्त महत्वाचं आहे, व्यक्ती महत्वाचा नाही आहे. आपण तत्वज्ञान बाजूला सारलंय आणि आपण कुणा कुणाच्या पालख्या वाहत आहोत अख्ख्या समाजाला तुम्हाला माहित आहे. आपण बाबासाहेबांची पालखी वाहूया, बाबासाहेबांचे विचार डोक्यात घेऊया. जेव्हा चंदन शिवेजी बोलायला लागले तेव्हा मला मुरलीधर जाधवांची कार्यकर्ताची कादंबरी आहे ती आठवली. मार्मिक आहे, त्यांनी जे मांडणी केली अतिशय मार्मिक होती. मध्ये मध्ये थोडेसे ते हलके फुलके डोस द्यायचे, तुम्ही हसायला लागायचे. हसण्यासारखं काही नाही आहे. हे आयुष्य जे आहे ते असंच आहे कार्यकर्त्यांचं. आणि आज कार्यकर्ता समाजात उरलेला नाही आहे, त्या कार्यकर्त्यांना जोपासणारा समाज नाही आहे. कालच मी एका गावात जाऊन आलो. आम्ही लोक, आमचे प्रकाश दार्शनिक सर आहेत, राष्ट्रीय बौद्धिक प्रमुख, आमचे वाघमारे सर आहेत, ही सर्व मंडळी आम्ही त्या गावाला जाऊन आलो. त्या गावाचं नाव सांगणार नाही. वीस वर्षाआधी त्या गावात गेलो होतो. अतिशय चांगली स्थिती होती, सुशिक्षित सुशिक्षित मंडळी होती, मुलं शिकायची. आज गेलं तर नुसतं भकास होतंय. त्यातल्या एका कार्यकर्त्याला भेटलो, त्यांनी सांगितलं की त्या वीस वर्षाआधी इथे समाज नावाची वस्तू होती, आज सर समाज नाही राहिलाय. बारा बारा वर्षाची मुलं दारू पितात, खर्रे खातात आणि आम्हाला लढायला आलंय. समाज तुटतोय, गावं बदलत आहे. शिक्षण वाघिणीचं दूध ज्या महामानवाने सांगितलंय ते वाघिणीचं दूध आपण बंद करत आहोत की का असं दिसतंय. शिक्षण मध्येच सोडत चाललोय आपण. आणि अशा स्थितीमध्ये काही लोक सुखास सुखासीन आहेत, पण हे सुखासीन दिवस किती दिवस राहणार आहेत? दोन हजार चौदा पासूनच आपण जे बघतो आहोत, ज्या पद्धतीनं प्रायव्हेटायझेशन होत आहे, ज्या पद्धतीनं आरक्षणाचं वर्गीकरण होत आहे, ज्या ज्या पद्धतीनं सर्वच बदलत आहे, अशा काळामध्ये आपण बौद्ध म्हणून, आंबेडकरी म्हणून, या देशाचे देशभक्त म्हणून, कारण बाबासाहेब म्हणायचे I am Indian first, Indian last म्हणायचे. मी प्रथमही भारतीय आणि शेवटीही भारतीय. या ब्राह्मणांवर विश्वास ठेवण्याची काही गरज नाही आहे. ब्राह्मण हा ब्राह्मणच असतो. हा ब्राह्मण कुठेही असो, त्याचा कलरही कोणता असो, तो ब्राह्मण असतो. आणि या ब्राह्मणांवर, या ब्राह्मणवादावर विश्वास न ठेवता आंबेडकरवाद जो आहे, बुद्धवाद जो आहे, तो जास्त महत्वाचा आहे. बाबासाहेबांनी काय नाही केलंय आपल्यासाठी. एकोणीसशे अठराला बडोद्याला सयाजी गायकवाडांकडे नोकरी करत असताना ज्या पद्धतीने त्यांचा अपमान झालाय, त्यावेळेस बाबासाहेब आपलं सामान घेऊन त्या बडोद्याच्या रेल्वे स्टेशनच्या पुढे जातात आणि तिथे एका झाडाखाली जाऊन अडीच तास लढतात. ते कुणासाठी लढतात? बाबासाहेब स्वतःसाठी लढत नाही.
गुलामी
बाबासाहेब जे आहेत ते प्रतिज्ञा करतात की मी माझ्या समाजाला, अस्पृश्य समाजाला या गुलामगिरीतून मुक्त करू शकलो नाही तर स्वतःला गोळ्या घालून ठार करेल म्हणतात. बाबासाहेबांकडे एक मार्ग होता की ते त्यांच्या परिवाराला घेऊन अमेरिका, इंग्लंडमध्ये जाऊन स्थायिक झाले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. तथागतांच्याही काळामध्ये तसंच होत आहे. शाक्य आणि कोल्यांचं युद्धाचं जेव्हा परिस्थिती आली पाण्यावरून रोहिणी नदीच्या, तेव्हा सिद्धार्थ राजकुमाराला देश सोडून जावं लागलंय. आणि देश सोडून गेल्यानंतर तिथल्या लोकांना वाटलं की नाही, सिद्धार्थ राजकुमारांनी जे म्हटलं ते अतिशय मौलिक आहे आणि ते युद्ध करण्याचं टाळतात. एक दूत पाठवतात सिद्धार्थ राजकुमाराकडे. राजकुमाराला म्हणतात, सिद्धार्थ, आम्ही तुमचं मान्य मान्य केलेलं आहे. शाक्य कोली आता एकत्रितपणे नांदत आहेत, त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला आहे, तुम्ही परत चला. तथागतांकडे, सिद्धार्थ राजकुमाराकडे एक मार्ग आहे की त्यांनी परत यावं त्यांच्या राज्यामध्ये, सुख चैनीनं राहावं, सर्व सुखसोयी होते त्यांच्याकडे. बाबासाहेबांकडेही होतोय. बाबासाहेबांनी देश विदेशात जावं आपल्या परिवाराला घेऊन आणि जगावं, पण हा महामानव जो आहे तो थांबला नाही आणि तथागत परत आले नाहीत. तथागत परत आले नाहीत म्हणून त्याचा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. त्यांनी अख्खं जग बदललं, मानवी कल्याणाचं काम केलंय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंड अमेरिकेत गेलेत नाही म्हणून आपल्याला चांगले दिवस आले. नाहीतर ते दोन्ही महापुरुषांनी आपापले मार्ग चोकाडले असते तर आपलं काय झालं असते. आपण विसरलोय. आज आपल्याला असं वाटतंय की हे जे सर्व काय ते आपल्यामुळेच आहे म्हणून, आपलं काहीच नाही राजा इथे. हे जे वरपासून खालपर्यंत जे आहे ते फक्त बाबासाहेबांचं आहे. आपण बाबासाहेबांचं खातो आहोत. आणि आज जो आहे, आज दारूपायी इतकं नासोडा होत आहे आपल्या समाजाचा. ज्या गावात जावं, ज्या वस्त्यांमध्ये जावं, अरे तो महामानव जो आहे बाबासाहेब भंडाऱ्याला जाताना मौद्याजवळ तहान लागली बाबासाहेबांना, गाडी थांबवली, दुपारची वेळ होती आणि एक सहकारी गेले, ते माठ घेऊन बसतात रोडच्या कडेला, त्यांनी आणलंय. बाबासाहेब पुस्तक चालत आहेत, वाचत आहेत आणि बाबासाहेबांचं लक्ष त्या ग्लासाकडे गेलंय. ते बघतात, अरे पाणी गढूळ आहे. तो सहकारी म्हणतो की बाबासाहेब हे गढूळ पाणी नाही आहे, हे निरा आहे. बाबासाहेब म्हणतात, मी आज निरा पाहिलो तर माझा समाज दारू प्यायला लागेल. बाबासाहेबांचं ते म्हणणं आपण खरं तर नाही ठरवत आहोत. म्हणजे ज्या माणसाने, ज्या महापुरुषाने आपल्यासाठी साधं निरा पिलं नाही, पाणी पिलं नाही, त्या महापुरुषाची लेकरं दारूच्या याच्यामध्ये कसे लोळत आहेत? आपण कसे बदलत आहोत, कसे झालो आहोत आपण, किती पार्ट्या केल्यात आपण, किती संघटना केल्यात.
बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष मोठं करणं गरजेचं आहे, म्हणजे गरजेचंच आहे. या आताचे जे रिपब्लिकन लिडरशिप जे आहे त्यांना बाजूला सारून जे बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाला घेऊन चालत असतील अशा लोकांच्या सोबत जाऊन आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातलं राजकारण उभं करूया. कठीण असलं तरी आपण करू शकतोय. बाबासाहेबांचं बुद्धिस्ट सोसायटी जी आहे ते चांगलं करूया, समता सैनिक दल चांगलं करूया. पण आज ज्यांच्यावर जबाबदारी आहे तो भिक्खू संघ कसा आहे? आज भिक्खू संघाने काय केलंय? आपण एक एक विहार पकडून ठेवलेले आहेत आणि तिथून बाहेरच निघत नाही, वस्त्यात जात नाही, गरिबांकडे जात नाही. तर त्यांना संस्कार कसे देणार तुम्ही? सर्व बदललं आहे, प्रश्न भरपूर आहे, वेळ जास्त झाला आहे, मी जास्त बोलणार नाही. पण महाबोधी महाविहार आंदोलन आपल्या आपलं आंदोलन आहे आणि ज्या ज्या जी जी लोक आंदोलनात येत असतील त्यांनी त्या आंदोलनाला मोठं करावं. अनागारिक धम्मपाल या देशात आले श्रीलंकेवरून, श्रीलंकेवरून आल्यावर अठराशे एक्क्याण्णवला त्यांनी महाबोधी महाविहाराची चळवळ सुरू केली. ते करू शकले नाही त्यांच्या हयातीमध्ये. अठरा एकोणीसशे एक्क्याण्णवला जापानमधून सुरेश ससाई आले, त्यांनी ते आंदोलन मोठं केलंय, त्यांनी खूप वर्ष आंदोलन चालवलंय, पण तेही नाही झालंय. आज आकाश लामा नावाचे नॉर्थ ईस्ट मधले जे आहेत दार्जिलिंगचे, त्यांनी ते आंदोलन हातात घेतलं आहे. समता सैनिक दल सोबत आहे, बुद्धिस्ट सोसायटी सोबत आहे आणि सर्व बुद्धिस्ट ऑर्गनायझेशन जे आहेत त्या सोबत आहेत, त्या आंदोलनात आहेत. आपणही आपण जिथे तिथले कुठे कुठले असाल, या या गावचे असाल, ही आंदोलन मोठं करण्यासाठी कटिबद्ध होऊया. मी तेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.